कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना शेतकऱ्यांनी घेरण्याचा केला प्रयत्न, अनेक शेतकऱ्यांकडून कर्जमाफी करण्याची मागणी. गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून बँकेची वसुली सुरू होती. सक्तीची वसुली त्याला स्थगिती दिली होती. शेतकऱ्यांकडून मोठ्या व्याजानं वसुली सुरू होती, त्यासाठी जिल्हा बँकेनं एक योजना आणली आहे. सहकार विभागाकडून आलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगानं आजची विशेष सर्वसाधारण सभा आयोजित केली होती. राज्य सरकारच्या माध्यमातून नवीन योजना तयार केली आहे, त्या मान्यता मिळावी यासाठी आजची सभा होती. त्यात काही सभासदांनी मागील काही वर्षाची खदखद होती, त्यामुळे मूळ विषयाची बैठक अजूनही विषय फिरवण्याचं काम केले. मात्र राज्य सरकारकडून आलेली योजना सर्वानुमते मान्य करून त्याचा पाठपुरावा आम्ही राज्य सरकारकडे करणार आहोत.
संदर्भात आपल्याला मान्यता द्यायची आहे किंवा नाही, नसेल द्यायची तर ही योजना थांबून जाईल.
मामा मामा
त्यामुळे माझं असं मत आहे की आपण एकाच विषयावर बोलतोय, आपण इतर सगळ्या गोष्टी इतर सर्वसाधारण सभेमध्ये आपण मांडतोच बँकेच्या. आता ह्या विषयामध्ये ठेवीदारांचा विषय आहे, कर्जदारांचा विषय आहे, या गोष्टी बरोबर आहे, म्हणजे प्रकाश शिंदे मांडले बरोबर, पण कायद्याच्या अडचणी असल्यामुळे त्या गोष्टी आम्हाला त्यांना बोलवता येत नाही. आता एकीकडे असं आहे की ज्यांच्यासाठी स्कीम राबवतो ते बाहेर आणि ज्यांनी स्कीमला पाठिंबा द्यायचा आहे ते वेगळेच विषय काढताय, त्यामुळे सगळं वेगळ्या दिशेने चाललंय आपलं. आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये बँक सुव्यवस्थित करायची आणि बँक सुव्यवस्थित करण्यासाठी पहिल्या दिवसापासून मी बाळासाहेब आंबेडकर आणि अजितदादांना याची सांगड घातलंय की आम्हाला काही करा, NASHIKची बँक सुरळीत करा. शेवटी हा 1 आणि 2 सभासदांचा प्रश्न नाही, हा जवळपास 4-5 लाख सभासदांचा प्रश्न आहे. त्यामुळे आपण या गोष्टीवरती आपले मत मतांतर मतभेद होत राहतील. त्यामध्ये अनेक गोष्टी या मांडल्या त्या खऱ्या आहेत, म्हणजे सोसायटीच्या बाबतीत काही गोष्टी मांडल्या त्याही खऱ्या आहेत. काही ज्या काही मिडटर्म आपण ज्या लोन दिलेले आहे जे शेती व्यतिरिक्त त्याही गोष्टी काय, उदाहरणार्थ कारखाने आहेत, उदाहरणार्थ बाकीच्या संस्था आहेत. आता त्या संदर्भातला आपला विषय अनेक वेळा सर्वसाधारण सभेमधून चर्चा करता येईल, त्याच्यावर तेव्हा चर्चा करता येणार नाही असं नाही, पण ह्या एका विषयावरती आपली आज बैठक आहे, ह्या विषयावरती फक्त तुम्ही सूचना करा आणि त्यामध्ये काही सूचना असल्या तर मी राज्य सरकारकडे या ठिकाणी मांडतो आणि राज्य सरकारकडनं आपण त्या ठिकाणी निश्चितपणे त्याला चालना देऊ आपण. माझं तुम्हाला आश्वासन आहे. हे बघा, मी पहिल्या दिवसापासून आहे, मी ह्या निवडणूक या तुमच्या बँकेच्या स्थितीबाबत पहिल्या दिवसापासून अलर्ट आहे. मी एकट्याने 5 लाख रुपये एफडी म्हणून टाकलेले. अशा परिस्थितीमध्ये मी घोषणा केली त्या दिवसापासून लगेच 5 लाख रुपये दुसऱ्या दिवशी टाकायला लागले.
मामा, तुम्ही भरले, बाकीच्या संचालकांनी भरले का?
ते आता त्याच्यावर मी जास्त बोलत नाही, बाकी कोणाच नाही.
शासन काय मदत करणार आहे ना, ती जाहीर करा. शासनाने हे करावं.
मी दादांना विनंती केली आणि ही स्कीम योजना या ठिकाणी राबवली, त्यांना बळजबरीनं राबवायला लावली. आता याच्यामध्ये व्याजाचा जो प्रश्न आहे, जो याने मांडला आहे, याने प्रकाशराव ऐका, व्याजाची रक्कम त्यांचं जे म्हणणं आहे त्या संदर्भातली टेक्निकल अडचण अशी आहे की फक्त कुठल्याही एका बँकेच्या सभासदांना किंवा भागीदारांना बँक कर्ज या ठिकाणी व्याजाचा दर माफ करता येणार नाही. ही जरी योजना लागू करायची असेल, आपल्याला सवलत द्यायची असेल तर राज्यभरातल्या शेतकऱ्यांना द्यावं लागेल किंवा या दुसऱ्या राज्यभरातला कुठलाही शेतकरी जर कोर्टात गेला तर तो शासनावरती ताशेरे ओढू शकतात. त्यामुळे ते टेक्निकल अडचण निर्माण झाली. म्हणून आता बाळासाहेबांनी काय सांगितलं तुम्हाला अनास्कर साहेबांनी की तुम्ही पैसे भरा, सेंट्रीमध्ये ठेवा, बँक चालू द्या, तुमचे पैसे कर्जमाफी झाली तर पैसे तुम्हाला व्याजासह परत मिळणार आहे. जेवढे तुम्ही पैसे भरणार आहे तेवढे पैसे तुमच्या खात्यावर परत जाणार आहे.
अहो मामा, कर्जमाफीचे गाजर दाखवण्याचे दिवस आले ना, कर्जमाफीचे गाजर दाखवण्याचे दिवस आले.
अरे हो, पण आता नाही झालं काय करायचं मग?
मामा, हे बघा, तुम्हाला ही संधी आहे.
नाही झालं तर काय करायचं?
तुम्ही काय म्हटले ओसाडगावची पाटील की?
गेल्या 2-3 महिन्यापासून NASHIK जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे या ठिकाणी पुढे जाण्यासाठी, वसुली होण्यासाठी प्रयत्न सुरू होते आणि 2 महिन्यापूर्वी MSC बँकेचे प्रशासक सन्माननीय बाळासाहेब अनास्कर यांना बोलवून एक बैठक त्या ठिकाणी घेतली आणि त्यावेळी अनावश्यक आणि सक्तीने काही वसुलीचे प्रकार जिल्हा बँकेमध्ये गेल्या अनेक 6-7 महिन्यापासून सुरू आहेत, त्याला आपण स्थगिती 2-3 महिन्यासाठी दिली आणि त्यानंतर एक नवीन योजना माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन आणि सहकार विभागाचे सर्व वरिष्ठ अधिकारी, सहकार बँकेचे सर्व सहकार बँकेचे अनेक त्यामध्ये मान्यवर आणि NASHIK जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी अशी एक बैठक या ठिकाणी राज्य सरकारमध्ये झाली आणि त्यामध्ये रेट ऑफ इंटरेस्ट जो आहे तो रेट ऑफ इंटरेस्ट फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांकडून वसूल केला जातो आणि तो कमी करण्यात यावा. आता त्या दृष्टिकोनातून मग कमी करून आणि त्यांनी तो निर्णय या ठिकाणी जाहीर केलेला आहे. त्या निर्णय जाहीर करत असताना एक EGM या ठिकाणी घ्यावी आणि EGM ची मान्यता त्या निर्णयासाठी घ्यावी अशा प्रकारचा प्रस्ताव या ठिकाणी सहकार विभागाकडून पुढे आलेला होता आणि म्हणून आज या ठिकाणी वार्षिक सर्वसाधारण सभा जी आयोजित केली होती ती फक्त एका विषयासाठी होती की राज्य सरकारने जे काही व्याजदर या ठिकाणी लागू केले आहेत आता वसुलीसाठी, त्यासाठी जी नवीन स्कीम आहे त्या स्कीमला मान्यता देण्यासंदर्भात बैठक होती. परंतु काही सन्माननीय सदस्यांनी गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्याही मनामध्ये खतखत होती आणि त्यांनी तो हा विषय सोडून दुसरेच विषय या ठिकाणी वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित केले. परंतु मी त्यांना जेव्हा सांगितलं की आपण एका विषयासंदर्भात बैठक बोलवलेली आहे, या एकाच विषयावरती चर्चा करणं आवश्यक आहे, त्या एकाच विषयावरती आपण चर्चा करा, त्या दृष्टिकोनातून चर्चा झाली आणि बहुमताने हा विषय या ठिकाणी मान्य करण्यात आलेला आहे. तथापि काही आमच्या सन्माननीय सभासदांनी काही सूचना केलेल्या आहेत, त्या सूचना सुद्धा त्या ठरावामध्ये आम्ही इन्क्लूड करू आणि राज्य सरकारकडे त्यासाठी पाठपुरावा करू.
नाही, त्या आकडेवारी मी घेतोय. मला काल मुंबईला मला कोणतरी सांगितलंय, मी त्या आकडेवारी घेतो आणि मग आपल्याशी बोलतो.
व्याजमाफी संदर्भात जो प्रस्ताव दिलेला आहे त्याच्या संदर्भात काय म्हणणं आहे? व्याजमाफी.
व्याजमाफीच्या संदर्भामध्ये माझे सहकारी प्रकाश शिंदे त्यांनी तो प्रस्ताव मांडलेला आहे, व्याजमाफी करावी. परंतु ती व्याजमाफी टेक्निकल दृष्ट्या केवळ एका जिल्ह्याच्या बँकेच्या सभासदासाठी होऊ शकत नाही. तशा प्रकारचा धोरणात्मक निर्णय या ठिकाणी घ्यावा लागेल राज्य पातळीवरच्या सर्व शेतकऱ्यांसाठी, आणि म्हणून ती या ठिकाणी थोडी बाजूला पडलेली आहे. पण त्या संदर्भात आता पुन्हा यांनी आमच्या सभासदांनी मागणी केलेली आहे की आमचं व्याज माफ करण्यात यावं. त्या संदर्भातला पाठपुरावा मी या ठिकाणी राज्य सरकारकडे करणार.
बँकेला मदत
बहुमतात
ठराव काय ते सांगा.
ठराव तो प्रस्ताव दिला, ठरावाचा प्रस्ताव आमच्या प्रशासनाकडे आहे.
ठराव नेमका काय? जे नवीन योजना जी आहे ती मंजूर केलेली आहे असं म्हणतोय.
नवीन योजना मंजूर केली आहे, ती लागू करण्यासाठीचा ठराव बहुमताने मंजूर झाला.
साहेब, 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 2 मिनिट.
तिचा प्रस्ताव आहे, शेतकरी कर्जमाफीचा प्रस्ताव आहे. या अनेक प्रस्तावावरती जेव्हा वेळ येईल त्यावेळेस चर्चा करू आणि त्यावर निर्णय घेऊ.